लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता जान्हवीची चोरोटीचा कार्यक्रम असतो. त्यासाठी लक्ष्मीने सगळी तयारी केलेली असते. जयंत ऑफिसला निघालेला असतो, दरवाजा उघडतो आणि दरवाजावर जान्हवीच्या माहेरचे सगळे आलेले असतात. आरती, व्यंकी, वीणा, श्रीनिवास, त्यानंतर मंगलसुद्धा आलेली असते आणि या सगळ्यांना पाहून जयंतचं डोकं हललेलं असतं. त्यानंतर आतमध्ये येऊन जयंत नाटक करतो की तुम्ही सगळे आलेलाच आहात, पण माझं आज प्रचंड डोकं दुखत आहे, त्याच्यामुळे मी वरती रूममध्ये जाऊन आराम करतो, ऑफिसला आज जात नाही. आणि तो ऑफिसला न जाता रूममध्ये जाऊन झोपायला जातो. इकडे श्रीनिवास लक्ष्मीला म्हणतो की अचानक असं जयंतचं कसं काय डोकं दुखायला लागलं? पण लक्ष्मी म्हणते की त्यांना ऑफिसचा ताण असेल, त्याच्यामुळे डोकं दुखत असेल कदाचित. त्यानंतर वरती जाऊन जयंत जेव्हा जान्हवीला हे सांगतो तेव्हा जान्हवी म्हणते की माझ्या माहेरची मंडळी बघून तुझं डोकं दुखायला लागलेलं आहे वाटतं. त्यानंतर जयंत म्हणतो की तू माझ्यावर असाच संशय घेणार असशील तर तू मला अजिबात बोलू नको, तुला आपलं बाळ माझ्यासारखं व्हायला हवं आहे का नाही? त्यानंतर जान्हवी म्हणते की हो जयंत, तुझ्यासारखा कर्तबगार, कमी वयामध्ये अगदी हुशार आणि कर्तबगार बाळ मला हवं आहे. त्यानंतर जयंत जान्हवीला ब्लॅकमेल करतो की तू जर माझ्यावर अशी सारखा सारखा संशय घेणार असेल तर मी अजिबात या रूमच्या बाहेर येणार नाही आणि कोणाशी काहीही बोलणार नाही. जान्हवी मग घाबरून जयंतच्या सगळ्या अटी मान्य करते आणि त्याला घेऊन ती खाली येते. नंतर जान्हवीच्या चोरोटीचा कार्यक्रम अगदी उत्साहामध्ये पार पडतो. तेवढ्यात लक्ष्मी सिंचनाला फोन करून कार्यक्रमासाठी बोलवते. सिंचनाला प्रचंड राग आलेला असतो की सगळेजण सिंचनाला न घेताच जान्हवीची चोरोटी भरायला जान्हवीच्या घरी गेलेले असतात. त्यामुळे ती प्रचंड हरीशवर चिडलेली असते. ती आता हरीशला घेऊन तिच्या माहेरी राहायलाच निघून जाणार आहे. इकडे आता व्यंकी जेव्हा जान्हवीला मिठीमध्ये घेतोय आणि तिला आणि तिच्या बाळाला आशीर्वाद देत असतो, तेवढ्यात जयंत व्यंकीकडे रागारागाने पाहत असतो. आजीला जयंतवर संशय आलेला आहे. आजी म्हणते की याला भावाचं प्रेम अजिबात पटत नाही आणि याला मित्राचं प्रेम तरी काय पटणार आहे, त्यामुळं जान्हवी याला घाबरत असावी. आणि आजीसुद्धा रागारागाने जयंतकडे पाहत असते. आजीचा अनुभवाने आजीने ओळखलेलं आहे की जयंत हा जान्हवीला आपल्या मुठीमध्ये ठेवत आहे, तो जान्हवीला खूप त्रास देत आहे असं आजीला वाटत असतं. आजी जयंतला आता CCTVमध्ये जान्हवीला तो पाहताना आजी पाहते आणि आजी जयंतला जाब विचारते की जावई बापू, हे सगळं काय आहे, तुम्ही हे काय पाहत आहात? त्यावेळेस आता जयंत आजीला काय उत्तर देणार आणि आजी लक्ष्मीपर्यंत हे सगळं सांगणार का, आणि जयंतचं कटकारस्थान लक्ष्मी आणि श्रीनिवासपर्यंत आजी पोचवेल का, हे बघणं खूप रंजक ठरेल.